नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत मिरचीची भाजी. तुम्ही म्हणाल मिरचीची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही मिरचीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. मिरचीची भाजी बनवण्यासाठी या इथं मी पाव किलो इतक्या फ्रेश मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या दिसण्यासाठी अशा प्रकारच्या आहेत. या मिरचीला आमच्याकडे भावनगरी मिरची असं म्हटलं जातं. मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतलेली आहे. हवं असल्यास मिरचीचा देठ आहे तो काढून टाकू शकता, पण या ठिकाणी या भाजीमध्ये या मिरचीचा देठ मी वापरणार आहे. तर अशा प्रकारे या मिरचीचे अगदी पातळसर असे आपल्याला स्लायसेस करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने उरलेली सर्व मिरची आहे ती मी अगदी छान अशी पातळसर स्लायसेसमध्ये चिरून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणीकरता 2 पळ्या तेल घातलेलं आहे. कढई शक्यतो जाड वापरायची आहे, कारण ही भाजी बनवताना आपण पाण्याचा वापर करणार नाही. तेल छान गरम झालं की पाव चमचा जिरे घातलेला आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये बडीशेप घालायची आहे आणि अगदी चिमूटभर इतका हिंग घालायचा आहे. पाव चमचा हळद पावडर घालूयात आणि हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये स्लायसेसमध्ये चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. सोबतच घालायचं आहे अर्धा चमचा इतकं मीठ आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही मिरची आपल्याला अशा पद्धतीने एकसारखी कंटिन्युअस हलवत 1 ते 2 मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने 1-2 मिनिटासाठी ही मिरची परतून झाल्यानंतर, मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी लो टू मीडियम ठेवून ही मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. 90% मिरची शिजेपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात. गॅस अगदी लो ठेवायचा आहे. अधूनमधून 1 ते 2 वेळा ही मिरची हलवून घ्यायची आहे. त्यानंतर इथं बघू शकता ही मिरची अगदी छान अशी 90 ते 95% इतकी फ्राय झालेली आहे, शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालूया 1 चमचा धना पावडर, अगदी पाव चमचा इतकी लाल मिर्च पावडर घातलेली आहे, कारण ही मिरची थोडीशी तिखट असते. पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे, 1 चमचा साखर घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं भाजून घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. लाल मिर्च पावडर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण ही मिरची आहे ती ऑलरेडी तिखट असते, त्यामुळे लाल मिर्च पावडर नाही घातली तरी देखील चालू शकतं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवूयात आणि या भाजीला एक छान अशी वाफ काढून घेऊयात. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे. एक छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. यामधलं बेसन पण छान असं शिजलेलं आहे. अगदी 1 ते 2 मिनिटासाठी ही भाजी ओपनली छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि ही भाजी अगदी छान अशी मिक्स करून घेऊयात.
या ठिकाणी आपली इथं मस्त अशी या मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी म्हणाल तर चवीला भन्नाट बनवून तयार होते. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही मिरचीची भाजी तुम्ही डब्याला देखील नेऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. आंबट, गोड, तिखट अशा प्रकारच्या चवीची ही मिरचीची भाजी बनवून तयार होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.